एकमतच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियानाला आजही सर्वत्र मोठा प्रतिसाद. एकमत परिवाराच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियान गेल्या अनेक दिवसांपासून राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत लातूरातील गणेश मंडळांना माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अशा आशयाचे शपथ असलेले एक फलक व प्रत्येक गणेश मंडळाला कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात येत आहे. एकमतच्या या उपक्रमाला दिवसेंदिवस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज लातूरातील शिवशंभो गणेश मंडळापासून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या गणेश मंडळाचे अध्यक्ष वैभव पवार आहेत, तर यावेळी संतोष पांचाळ अध्यक्ष असलेल्या लातूर श्रीमंत गणपती, हर्षद ढगे अध्यक्ष असलेले न्यू क्रांती गणेश मंडळ, विजय जाधव अध्यक्ष असलेले खाडगाव रोडचा राजा गणेश मंडळ, सूर्यकांत यादव अध्यक्ष असलेले कै गिरीश साळुंके सार्वजनिक गणेश मंडळ, धनंजय आवस्कर अध्यक्ष असलेले काका गणेश मंडळ, सुमित काळे अध्यक्ष असलेले श्री विघ्नेश्वर गणेश मंडळ, अरविंद पाटील अध्यक्ष असलेले कुलस्वामिनी गणेश मंडळ, रवी चव्हाण अध्यक्ष असलेले गजराज गणेश मंडळ यांना आज माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर असा आशय असलेला फलक आणि कापडी पिशव्या देऊन माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूरचा संदेश एकमत परिवाराच्या वतीने देण्यात आला आहे.
नमस्कार, मी संतोष पांचाळ, लातूरचा श्रीमंत गणेशोत्सव मंडळाचा आयोजक आहे. अ, एक विशेष बाब अशी आहे, आजच्या तारखेमध्ये अ, आपल्या लातूर जिल्ह्यातील मागच्या कित्येक वर्ष, कित्येक दशकापासून अ, असलेलं पुरोगामी विचाराचं दैनिक एकमत या वृत्तपत्राने प्लास्टिक मुक्ती जनजागृती अभियान गणेशोत्सवाच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. एक खा फार तर खरं तर फा फार चांगला उपक्रम आहे की गणेशोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्त, ग- समाज का का- कार्य करणारे येत- येत- तरुण एकत्र येतात. या माध्यमातून घराघरापर्यंत प्लास्टिक मुक्तीचा संदेश घेऊन जातात. या उपक्रमाचं खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण गणेशोत्सव मंडळे प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेले आहेत, प्रत्येक घरातला सदस्य मंडळाशी जोडलेला आहे, प्रत्येक गणेश भक्त हा म- मंडळाशी जोडलेला आहे. याच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्त अ, लातूर, स्वच्छ लातूर, सुंदर लातूर. प्लास्टिक मुक्तीचा विशेष महत्त्व असं आहे की बाबा जे व- प्रदूषण वाढतंय, उष्णता वाढतंय, उत्सर्जन होतंय प्रदूषणाचं, त्याचा कुठेतरी थांबवण्याचा प्रकार या प्लास्टिक मुक्त अभियानातून आपल्याला करता येईल. हा संदेश आम्ही एकमत परिवाराने आम्हाला दिलेला आहे. हा संदेश घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही गणेश मंडळाच्या मार्फत आजच्या तारखेपासून करणार आहोत. त्याबद्दल एकमत परिवाराचे आम्ही मनापासून या उपक्रमाबद्दल आभारी आहोत.
Purogami Vicharache Ekmat लातूरच नव्हे तर सबंध मराठवाडा महाराष्ट्रामध्ये आज नव्या नव्या उपक्रमांनी प्रसिद्ध असलेलं एक दैनिक आहे. खरं तर गणेश चतुर्थीच्या निमित्ताने या उत्सवामध्ये लातूर शहरामध्ये एक नवा उपक्रम घेऊन एकमत या ठिकाणी पुढं आलेलं आहे आणि म्हणून एकमतच्या वतीने प्लॅस्टिक मुक्त लातूर करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा आहे. खरं तर प्रत्येक नागरिकाने हा आदर्श घेतला पाहिजे. आपलं ज्या शहरामध्ये राहतो ते शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जनजागरण करण्याचं काम एकमतच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. म्हणून माझं लातूर हे स्वच्छ लातूर असलं पाहिजे आणि प्लॅस्टिक मुक्त लातूर असलं पाहिजे असा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे हा केवळ एक दिवसाचा उपक्रम नाही, केवळ आठवड्याचा महिन्याचा उपक्रम नाही, सबंध नागरिकाने सबंध वर्षभर या उपक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि लातूर स्वच्छ ठेवण्यासाठी, प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या लातूरकरांचं आरोग्य हे सुखदायी, आनंददायी अशा प्रकारचं राहणार आहे.
मी या गणेश मंडळाचा एक ब- भक्त आणि एक सदस्य आहे. आज Purogami Vicharache Ekmat कडून प्लॅस्टिक मुक्त लातूर, माझं स्वच्छ प्लॅस्टिक मुक्त लातूर हा जो उपक्रम आहे तो उपक्रम अतिशय सुंदर आणि आजच्या परिस्थितीला आधारित त्याची गरज आहे. आणि हा जो उपक्रम आहे पुढे चालून आम्ही आमच्या या गणपती मंडळामध्ये हा उपक्रम सदोदित सारखा आम्ही सर्व सदस्य मिळून त्या ठिकाणी तो सांगू, लोकांपर्यंत त्याचं असणारं प्र प्रसार करू. आणि हा उपक्रम एकंदरीत पाहिला तर आमच्या या न्यू क्रांती गणेश मंडळाला आवडणारा आणि न्यू क्रांती गणेश मंडळ या उपक्रमाला साजसं असं कार्य करेल, यामुळं हा उपक्रम आम्हाला आनंदित वाटला असं मी पाठ या उपक्रमासाठी या गणेश मंडळाचा सदस्य या नात्यानं पाठिंबा देतो.
मी माजी नगरसेवक नागसेन आप्पासाहेब कामेगावकर, या मंडळाचा माजी अध्यक्ष पण नागसेन कामेगावकर. मी आपल्याला ह्या भागाचा नगरसेवक ह्या उद्देशानं सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण प्लॅस्टिक मुक्त केलं पाहिजे आणि कापडी पिशव्याचा वापर करून रोगमुक्त झालं पाहिजे. आणि या येणाऱ्या काळामध्ये या गणेश मंडळाने सुद्धा प्लॅस्टिकचा उपयोग न करता कापडी पिशव्याचा उपयोग करावा. प्रसादाच्या माध्यमातून जे आपण प्लॅस्टिक पिशव्यामध्ये देत होतो, तर येणाऱ्या काळामध्ये कपड्याच्या पिशवीमध्ये आपण प्रसाद द्यावा आणि प्लॅस्टिक मुक्त लातूर शहर करावं, अशी सर्व नागरिकांना, प्रभागातल्या नागरिकांना मी विनंती करतो.
नमस्कार, मी वैष्णव वसंतराव पवार, शिवशंभू गणेश मंडळाचा अध्यक्ष. आज आमच्याकडे एकमत पेपरवाले आ- आले होते भेटीसाठी. त्यांचा उपक्रम एवढा छान आवडला की प्लास्टिक मुक्तीनंतर जर दुसरा जर पर्याय काही असेल तर आपले ह्या non woven carrybag non woven carrybag use करण्यासाठी त्यांनी जे आपल्याला हे करत आहेत, त्यासाठी खूप खूप छान वाटलं आणि त्यांचा उपक्रम खूप आवडला.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.